आणि हीच आहे या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची बातमी आणि म्हणूनच बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे पूजा चव्हाण आत्महत्येसंदर्भातली, कारण प्रदेश भाजपच्या उपाध्यक्षा chitra wagh यांनी आज घटनास्थळी भेट दिली. आपण तीन दृश्य बघतोय. पुण्यातल्या वानवडी भागात जेव्हा पूजा एका इमारतीत राहत होती, जिकडे ही सगळी घटना घडली, ज्या फ्लॅटमध्ये राहत होती त्याच्या वरच्या फ्लॅटमध्ये जाऊन आज chitra wagh यांनी या सगळ्या भागाची पाहणी केली होती. पूजानं किती उंचीवरून उडी मारली असावी, त्यानंतर काय झालं असावं याचा अंदाज त्यांनी घेतला. त्यानंतर chitra wagh यांनी वानवडी पोलीस स्टेशनला ते आल्या होत्या आणि तिथे त्यांनी या प्रकरणासंदर्भात तिथल्या पोलिसांकडे चौकशी केली. पण chitra wagh यांचे पोलिसांशी वाद झालेत आणि त्यानंतर पोलीसच भक्षक झालेत असा घणाघाती आरोप त्यांनी केला होता. त्यानंतर काही वेळातच म्हणजे पत्रकार परिषद त्यांनी त्यानंतर घेतली आणि काही वेळातच त्या पुण्याच्या पोलीस आयुक्तांना देखील भेट देण्यासाठी जात आहेत. प्रकरणाच्या तपासाचं काय झालं, तपास कुठवर आलाय आणि याबद्दल पुणे पोलिसांनी आतापर्यंत काय तपास केला याचा जाबच ते आता आयुक्तांना विचारणार आहेत. दरम्यान संजय राठोड सारखा बलात्कारी आणि खुन्याचा आता राजीनामा घ्या, असली घाण मंत्रिमंडळात नको अशा अत्यंत कठोर शब्दात आज भाजपच्या नेत्या chitra wagh यांनी हल्लाबोल केलाय. मला या सरकारची कीव येते, हिंगणघाटच्या पीडितेला न्याय देण्यासाठी सरकारमधले तीन पक्ष एकत्र आले नाहीत, पण संजय राठोडला वाचवायला मात्र हे एकत्र आलेत अशी घणाघाती टीका वाघ यांनी आज केली. पुणे पोलीस आणि ते करत असलेल्या तपासाबद्दल आज chitra wagh यांनी अनेक सवाल उपस्थित केलेत. पुण्यामध्ये झालेल्या पत्रकार परिषदेत आज त्या बोलत होत्या. अरुण राठोड आणि विलास चव्हाण यांना ताब्यात घेऊन सोडून का दिलं, हे दोघं इतके दिवस बेपत्ता का आहेत, ते सध्या कुठे आहेत, ज्या दिवशी पूजाचा मृत्यू झाला त्या दिवशी तिला कुणाकुणाचे फोन आले, त्याच दिवशी संजय राठोड यांनी अरुणला किती वेळा फोन केला, हे सगळं सतरा दिवसांनंतरही शोधण्यात आलं नाही का, असा खडा सवालही त्यांनी पुणे पोलिसांना आज केला.
बाकी कोणाकडून आम्हाला अपेक्षा नाही, पण सगळे इकडून तिकडून सारखेच आहेत. पण राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री ज्यांची एक प्रतिमा आहे, जे संवेदनशील मुख्यमंत्री म्हणून ओळखले जातात, त्यांच्याकडनं आम्हाला अपेक्षा आहे की या बलात्कारी आणि हत्यारा संजय राठोडला मंत्रिमंडळातून त्याची गच्छंती करावी. असली घाण महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात नको. तीनही पक्षाचे मंत्री, तीनही पक्षाचे नेते बलात्कारांना वाचवण्यासाठी, त्यांचं समर्थन करण्यासाठी कशा पद्धतीने हिरिरीने भाग घेतायत, म्हणजे त्यांच्यात चढाओढ लागली आहे, तू जास्त बोलतोय का मी जास्त बोलतोय. पण ही एकी आम्ही इतरत्र कुठलेही बघितली नाही. ही एकी आम्ही भंडाऱ्यामधली बारा छोटी अकरा मुलं होरपळून मेली, चाळीस दिवसापर्यंत एफ आय आर नाही झाला. पण या मंत्र्यांची एकी किंवा या तीन पक्षाच्या नेत्यांची एकी आम्ही त्या ठिकाणी बघितली नाही. पण बलात्कारांना वाचवण्यासाठी मात्र त्यांना पाठीशी घालण्यासाठी मात्र सगळेजण एकत्र आलेले आहेत, सगळेजण एकत्र आलेले. सिनियर पी आय लगड यांचा जो रगेलपणा त्या ठिकाणी बघितला आणि त्यावरनं मी पूर्णपणे आश्वस्त झाले की ही केस कशा पद्धतीने रफादफा करता येईल त्याच्यासाठीच त्याला तिथं बसवलेलं आहे. ज्या मगरुरीमध्ये, ज्या रगेलपणाने ते आमच्याशी बोलत होते हे जाणवत होतं. माझ्या वीस बावीस वर्षाच्या पूर्ण सामाजिक जीवनामध्ये मी असले पोलीस ऑफिसर बघितले नाहीत, पण असल्या मुठभर पोलिसांमुळे मुंबई आणि महाराष्ट्र पोलीस ज्यांचा प्रत्येकाला अभिमान आहे त्यांच्यावरती त्यांच्या नावाला काळं पुसायचं काम हे लगडसारखे अधिकारी करतात. ते ज्या पद्धतीने तिथं बोलत होते ते असं वाटत होतं की त्यांचा कोणतरी बाप बसलेला आहे आणि तू लढ, तुला काय कोणी काही बोललं तरी तू काही करायचं नाहीयेस आणि आम्ही तुला बघतो, अशा पद्धतीची जी एक भावना असते की नाही ती त्यांच्या चेहऱ्यामध्ये, त्यांच्या बॉडी लँग्वेजमध्ये आणि त्यांच्या बोलण्यामध्ये दिसत होती. साधा सरळ प्रश्न होता, सतरा दिवस झाले एफ आय आर का झाली नाही? त्याचं त्यांच्याकडे उत्तर नाही. ते म्हणतात आम्हाला लेखी आदेश आला नाही. कोणाचा पाहिजे लेखी आदेश? कमिशनरांचा पाहिजे का? आमच्या विधी काय, आमचं लीगल डिपार्टमेंट, त्यांच्याकडनं अजून आम्हाला लेखी आदेश आला नाही, आमच्या कमिशनरांकडनं आम्हाला आदेश आला नाही. पोलीस वाट बघतायत आदेशाची. एक मुलगी त्या ठिकाणी गेली, तिच्या आई वडिलांची तक्रार नाही, म्हणजे फक्त एडी करून बंद करायचं? पोलिसांकडे जे स्वतःचे जे हक्क आहेत, अधिकार आहेत, ज्या सुमोटोच्या अंतर्गत त्या अशा केसेस दाखल करून घेऊ शकतात. अजूनपर्यंत वानवडी पोलिसांनी सुमोटोमध्ये हा गुन्हा का दाखल करून घेतला नाही? ज्या बारा ऑडिओ क्लिप्स बाहेर आल्या त्या ऑडिओ क्लिप्स काय सांगतायत? त्या ऑडिओ क्लिप्समध्ये स्पष्ट धडधडीत आत्महत्येला परावृत्त करण्यापासनं तर आत्महत्या झाल्यानंतर दरवाजा तोड पण मोबाईल ताब्यात घे इथपर्यंतचं संभाषण आहे. त्या बारा ऑडिओ क्लिपमध्ये आणखीन दुसरा कसलाही संदर्भ नाही. त्या बारा ऑडिओ क्लिपमध्ये फक्त आणि फक्त पूजा चव्हाणचा संदर्भ आहे, तिच्या त्या या संपूर्ण घटनेचा संदर्भ आहे. कोणाच्या फोनवरती आले होते फोन? हे हे फोन आले होते अरुण राठोडच्या फोनवर. अरुण राठोड कोण? तो अरुण राठोड जो त्या मुलीसोबत त्या ठिकाणी राहत होता, तोही इन्फॉर्मेशन कोणाला देत होता?
काल मी दुपारी शेवटची क्लिप नीट ऐकली. त्या क्लिपमध्ये बहुधा तिची डेथ झाल्यानंतरची ती क्लिप असावी आणि एका ठिकाणी हॉस्पिटलचे इन्स्ट्रुमेंटचा आवाज येतोय, एका ठिकाणी पोलीस त्या अरुण राठोडला विचारतायत, तुझं नाव काय, तू कुठं राहतोस, मुलीचं नाव काय, तिचं वय काय, तुम्ही इथे कशासाठी आलात, इथं कुठं राहत होतात. आणि दुसऱ्या ठिकाणी संजय राठोड लाईनवरती होता आणि तिला त्याला तो सांगत होता, तू बाहेर ये. हा म्हणतोय मी बाहेर येऊ शकत नाही, इथं पोलिसांनी मला थांबवलंय. आणि त्याच्यावरती मिनटा मिनटाची जी खबर आहे ती तो अरुण राठोड त्या फोनवरनं पोलिसांना देत होता. हे बाराव्या ऑडिओ क्लिपमधून आपल्याला दिसतंय. हे मी म्हणते की समोरचा संजय राठोड होता.
आपण बघितली ही पत्रकार परिषद. chitra wagh यांनी हे सगळे गंभीर आरोप केलेत आणि घणाघाती टीका केली आहे पोलीस तपासाबद्दल. पण वाघ आता चित्राताई वाघ आता पोलीस आयुक्तालयात दाखल झाल्यात आणि अमिताभ गुप्ता यांची भेट घेण्यासाठी एक वाजताची ही वेळ होती आणि ठरलेल्या वेळेनुसार ते आता तिथे दाखलही झाल्याचं कळतंय आणि त्यामुळे त्यांच्यासोबत त्यांचे इतर सहकारी देखील पोलीस आयुक्त कार्यालयात आता पोहोचलेले आहेत. तीन वेळा तीन ठिकाणी आपण बघितलं, एकीकडे काही वेळापूर्वी त्या वानवडी इथे जिथे पूजा चव्हाणची आत्महत्या झालेली होती, जेव्हा तिथे नेमकं काय घडलं होतं त्या सगळ्या ठिकाणची पाहणी करण्यासाठी त्या तिथे गेल्या होत्या. तिथे काय झालं असावं असा कयास सातत्यानं बांधला जातोय आणि तिथे त्या गेल्या होत्या. त्यानंतर वानवडी पोलीस स्टेशनमध्ये त्या गेल्या होत्या. तिथे त्यांची पोलिसांनी त्यांच्या वागणुकीबद्दल देखील त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. त्यानंतरच्या पत्रकार परिषदेत देखील त्यांनी घणाघाती टीका केलेली होती. आणि आत्ताची जी थेट दृश्य सध्या आपण बघतोय ती म्हणजे पुण्याच्या पोलीस आयुक्त कार्यालयात आता या भाजपच्या नेत्या आणि प्रदेश उपाध्यक्ष चित्राताई वाघ पोहोचलेल्या आहेत. अमिताभ गुप्ता यांना एक वाजता भेटण्यासाठीची वेळ होती आणि त्यानुसार आता त्या तिथे पोहोचल्यात आणि तिथे आतापर्यंत या पूजा चव्हाण प्रकरणामध्ये पोलीस तपास नेमका कुठवर आलेला आहे, अजून गुन्हा दाखल का नाही, अशा सगळ्याच प्रश्नांची उत्तरं त्या तिथे विचारणार आहेत. या सगळे सवाल घेऊन त्या तिथे दाखल झालेले आहेत. तपासाबद्दल जाब विचारण्यासाठीच आता chitra wagh आणि त्यांचे इतर सहकारी देखील तिथे पोहोचलेत. याआधी देखील जेव्हा वानवडीहून म्हणजे घटनास्थळाहून निघाल्यानंतर त्या वानवडी पोलीस स्टेशनमध्ये गेल्या होत्या आणि त्यांनी अत्यंत गंभीर असे आरोप केले होते की पोलीसच आता भक्ष